नमस्कार, मी वैष्णवी, आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण केरवा या तालातील धातीन ताडा तातीन ताडा ही लग्गी वाजवण्याचे विविध प्रकार पाहत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी एक नवीन प्रकार घेऊन आली आहे, ज्यामध्ये आपल्याला डग्ग्यावर मिंडेचा वापर करून ही लग्गी वाजवायची आहे. तर या लग्गीचे बोल आहेत धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. तर अतिशय सोपी अशी चार मात्रेंची ही लग्गी आहे आणि जी बसवायला सुद्धा अतिशय सोपी आहे. तर डग्ग्यावर मिंडेचा वापर करून ही लग्गी कशी वाजवली जाते मी हे मी आपणास सांगते. तर यात आपल्याला धा तीन धा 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 तीन ता ता, तर असे तीन सलग दहा येतात. ते धा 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 म्हणजे धा तीन धा धा चे शेवटचे दोन धा आणि कालानंतरचा जो धा आहे तो एक, असे तीन धा येतात. तर धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. तर या धा धा धाच्या मध्ये आपल्याला मेंढ वापरायची अशा पद्धतीने धा धा धा, लास्टचा धा सोडून द्यायचा आहे. पहिले जे दोन धा आहे त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने आघात करायचा आहे, जे मी इथून मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे कशा पद्धतीने वाजतो. धा, मनगटाने साऊंड बंद करायचा आहे, पुढे हात घेऊन धा धा धा. तर धा तीन, सुरुवातीचा जो समेचा धा आहे तिथे आपल्याला वजनदार पद्धतीने धा वाजवायचा आहे. धा तीन धा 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 तीन ता धा. इथे आपल्याला तीन वर थाप द्यायची आहे किंवा टिचकी दिली तरी चालू शकते. तर धा तीन धा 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 तीन ता ता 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 धा तीन धा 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 तीन ता तीन धा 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 तीन ता ता. तर ही लग्गी जमण्यासाठी किंवा इथून मागे मी सुद्धा इथून मागे सुद्धा मी ज्या जागा सांगितल्या की मेंढ वापरून, यासाठी तुम्हाला याची प्रॅक्टिस करणं जास्त गरजेचं आहे. आणि ही जागा जेव्हा तुमची निघेल अशा पद्धतीने डग्ग्यातून, तेव्हाच तुम्ही या लग्ग्या सोप्या पद्धतीने किंवा सहजतेने वाजवू शकता. आणि जर ही जागा तुम्हाला जर काढता येत नसेल तर तुम्ही याच्याऐवजी तुम्ही घिसारा वापरू शकता. तर घिसाऱ्याचा वापर करून ही लग्गी कशी वाजवली जाते हे आपण पाहूया. धा तीन धा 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 अशा पद्धतीने वाजवायचे. म्हणजे मेंढ काढताना अशा पद्धतीने वाजते आणि गिसारा, तर ज्यांना मेंढ काढता येत नाही ते गिसाऱ्याचा वापर करून या लग्गीला अशा पद्धतीने गोडवा आणू शकतात. दहा तीन दहा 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 तीन दहा दहा. तर तीन दहा तीन दहा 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 तीन तीन जेव्हा येतो तिथे तुम्हाला थाप सुद्धा त्याच ताकदीने वाजवायची आहे. अशी जस्ट नाजूक नाही वाजवायची आहे आणि एकदम खूप जास्त पण तिचा आवाज नाही आला पाहिजे, पण एक मध्यम स्वरात तरी ती थाप वाजली पाहिजे. म्हणजे तर अशा पद्धतीने ही आजची लग्गी होती. याचा तुम्ही जास्तीत जास्त जर तुम्हाला मेंढीने जर मेंढ वाजून जर काढता येत असेल जागा तर तुम्ही तशा पद्धतीने वाजवा किंवा गिसाऱ्याचा वापर करूनही वाजवू शकता किंवा दोन्ही पद्धतीने तुम्ही याचा यूज करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन लग्गी प्रकारासह. तोपर्यंत रियाज करत राहा, तबलामय राहा. धन्यवाद.